आत धरा बाई. हाय हाय, थांब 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 थांबा थांबा दोन. या इथं खाली ना. तर नमस्कार मित्रांनो, आज सांगवी मार्डी या ठिकाणी बाळासाहेब बागल यांच्या घरी ह्याच्या खाली एक साप गेलेला मित्रांनो. त्यांच्या घरचा आपल्याला फोन आला होता. तर आपण बघूया कुठल्या जातीचा साप आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. कुठे ह्या खालीच गेला का? अरे बाप, सगळं हीच आहे खाली. हा, सगळा गॅपच आहे खाली. नाही, असू द्या, सापडते सापडते, काय विषय नाही. प्रयत्न तर करू आपण हुडकून काय. नाही, रात्रीचं जास्त करून मन्यारच निघते बरं का ही. म्हणजे त्याला बी लागून ये. थांब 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 सर, आत धरा बाई. हाय हाय, थांब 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 थांबा थांबा 2 मिनिट. आपण त्याला पकडलेला आहे मित्रांनो. हा दिसायला जरी बारका असला तर मित्रांनो हा खूप विषारी जातीचा साप आहे. बघू शकता, Common Krait snake, याला मन्यार म्हणतात. एक डबा घे, पॅक करू. तर मित्रांनो जास्त वेळ न घेता याला पॅक करूया आणि राहिलेली माहिती तुम्हाला नंतर देतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की मित्रांनो हा साप वाचला पाहिजे. हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. चपळ असतं ना, स्पीड असते त्याला जास्त. तर डब्यात जास्त तर थोडा रिस्कच आहे. तर मित्रांनो हा डब्यात जात नाही, याला पिशवीमध्ये टाकूया. बघू शकता याची ओळख तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर अशा पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या असतात आणि तोंड थोडंसं छोट्या टाईपमध्ये असतं. दिसायला हा कवड्यासारखा दिसतो, परंतु हा कवड्या नसून खूपच विषारी मन्यार आहे. ठेव बरं डबा नाही डब्यात जाणार नाही, 100% जात नाही डब्यात. तर मित्रांनो याला आपण पिशवीत घालूया, कारण हा डब्यात जाणार नाही. खूपच आज चपळ असतो साप आणि हा रात्रीचा निघतो. पिशवीमध्ये हा एकदम स्पीडने गेलेला आहे आणि ह्याला आपण पॅक केलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण ह्याला पॅक केलेला आहे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण हा एकदम विषारी साप आहे. तर ह्याला व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की हा साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. तर मित्रांनो, ह्याला आपण पर्यावरणामध्ये रिलीज करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण आत्ताच Common Krait snake, आपलं मण्यार, मराठीमध्ये मण्यार, इंग्लिशमध्ये Common Krait snake, silent killer आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ह्याला ओळखलं जातं मित्रांनो. तर हा आपण साप बाळासाहेब बागल सांगवी मर्डे यांच्या घरी पकडलेला मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो हा साप. आणि मित्रांनो, हा साप रात्रीचाच निघतो आणि त्याचा तो रात्रीचाच निघतो शिकारीच्या शोधात वगैरे. आणि मित्रांनो, आता थंडीचे दिवस चालू आहे, महत्वाचा विषय आहे मित्रांनो, ही थंडीचे दिवस चालू झालेत आणि हा साप थंडीच्या दिवसामध्ये ह्याला गरमी आवडते आणि गरमी म्हणजे ह्याला माणसाची उभा आवडते आणि तो त्याच्यासाठी आपल्या अंथरुणात शिरू शकतो मित्रांनो. आणि समजा अंथरुणात शिरला होत चावणार नाही, परंतु तो कधी चावणार, आपली हालचाल वगैरे झाली त्याला टच झाला तर हात चावणार. आणि मित्रांनो, ह्याचा चावा एकदम मच्छर चावल्यासारखा असतो मित्रांनो, ओळखू सुद्धा येत नाही. आणि ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो, जे की खूप घातक असतं. साप चावल्यानंतर एक एकदा कळतं, एक एकदा कळत पण नाही, असा विषय आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या सापापासून सावधान राहिलेलं बरं. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो की सापांविषयी जनजागृती झाली पाहिजे, ह्याच्याविषयी आपल्या समाजात पसरलेले गैरसमज ते दूर झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारे कुठलाही साप चावू द्या, तुम्ही बंधू बाबा वगैरे झाडफुकच्या नादी लागायचा ना मित्रांनो. उतारा वगैरे विडा पान असे खायला देतात, खेडेगावात म्हण आहे आणि आमच्या सुद्धा शेजारी गाव आहे अशी म्हण होती जुन्या काळात की उतरवतात. परंतु अशा अफवांना बळी न पडता मित्रांनो, आपण सरकारी दवाखान्याचा सल्ला घ्यावा, जिल्हा रुग्णालयात जावं. आणि याच्यावरती एकच उपाय आहे की अँटीव्हेनम. आणि विशेषतः हा साप चावल्याला कळत नाही. परत एकदा सांगतो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे आणि सापांविषयी जनजागृती करणं, समाजामध्ये सापांविषयी आदर निर्माण करणं हेच आमचं काम आहे आणि ते काम आमचं मरेपर्यंत राहील मित्रांनो. तर बघू शकता कशा पद्धतीचा हा मित्रांनो मण्यार साप तुम्हाला दाखवतो सोडून. त्याची मित्रांनो तुम्हाला ओळख तर दाखवले, कारण की त्या ठिकाणी मित्रांनो ह्याला जास्त वेळ हातात ठेवणे पण फार चुकीचं आहे. त्याला पहिलं त्याची सुरक्षा महत्वाची आहे आणि आपलीही सुरक्षा महत्वाची आहे. पहिल्यांदा पकडून त्याला व्यवस्थितरित्या अशी पिशवी वगैरे डब्यामध्ये पॅक करणं ही महत्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याला सुद्धा त्यापासून धोका आहे आणि त्याला सुद्धा त्रास नको आहे, विनाकारण त्याला छेडछाड नको आहे. याच्यासाठी आपण लवकर पॅक केला आणि तुम्हाला इथं आल्यानंतर सोडाच्या टायमाला माहिती दिली, तिथं सुद्धा थोडी दिलेली आहे मित्रांनो. भारतातील सर्वात विषारी जातीचा साप आहे हा मण्यार, Common Krait snake. तर मित्रांनो, आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलोय. व्यवस्थित मित्रांनो त्याला न त्रास देता पकडलेला आपण आणि न त्रास देताच आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहेत मित्रांनो. अशा प्रकारे व्हिडिओ बघून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर बघू शकता मित्रांनो हा साप कसा दिसतो आणि स्पीड असते भरपूर, याला फास्ट जातो. तर मित्रांनो, हा पर्यावरणामध्ये रिलीज झालेला आहे. तर बघू शकता हा चाललेला आहे, जरा थोडंसं ह्याच्यावर दाखवा. तर मित्रांनो, हा पर्यावरणामध्ये रिलीज झालेला आहे. अशाच प्रकारे साप निघाल्यावर सर्पमित्रांना, जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद.